स्थानिक नेते जे आहेत अ, बीड जिल्ह्यातील महायुती असतील किंवा महाविकास आघाडी, यांनी कुठेतरी मागणी लावून धरली होती की मुंडेंना पालकमंत्रीपद नको.
एक एक घ्या, त्यांची मागणी काय असावी त्याच्यापेक्षा माझी स्वतःची भावना ही पक्षाच्या प्रती आपण काय व्यक्त केली पाहिजे आणि सध्या परिस्थितीत आपण स्वतः काय निर्णय घेतला पाहिजे हे या ठिकाणी मी स्वतः म्हणून विनंती केली आमच्या पक्षाला आणि पक्ष नेतृत्वाला की या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची जबाबदारी आपण घ्यावी.
आता तुमच्यावर ज्या, ज्या पद्धतीने तुमच्यावरती आरोप होत आहे, कसं तुम्ही अ, आरोप
एक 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 लक्षात घ्या, विषय जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचं आहे त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचं आहे करा, आणखीन कोणाला बदनाम करायचं आहे करा, पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असल्यानं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथाचं आहे, त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका, हीच माझी या निमित्तानं विनंती.
तुमचे आणि तुमचे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून केला जातो.
हे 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 सगळं खोटं आहे.